व्हाईस ऑफ मिडिया संग्रामपूर तालुका कार्यकारणी घोषित. अध्यक्षपदी नारायण सावतकार, श्याम देशमुख कार्याध्यक्ष, मकसूद अली सचिवपदी, तर दयालसिंग चव्हाण यांच्या खांद्यावर डिजिटल विंगच्या तालुकाध्यक्षपदाची जबाबदारी. व्हॉइस ऑफ मीडियाची संग्रामपूर तालुकास्तरीय संग्रामपूर तालुक्यातील वरोड बकाल येथे शिक्षक सोसायटीचे सभागृहात बैठक पार पडली. या बैठकीत व्हॉइस ऑफ मीडियाची संग्रामपूर तालुका कार्यकारणी घोषित करण्यात आली आहे. तालुका अध्यक्षपदी नारायण सावतकार, कार्याध्यक्षपदी श्याम देशमुख, सचिवपदी मीर मकसूद अली यांची नावाची घोषणा केली, तर डिजिटल विंगच्या तालुका अध्यक्षपदी दयालसिंग चव्हाण यांची निवड करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार रामेश्वर गायकी, तर प्रमुख म्हणून जिल्हाध्यक्ष कृष्णा सपकाळ, जिल्हा सरचिटणीस सुनील तिजारे यांच्यासह तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार भाऊ भोजने, प्रल्हाद दातार, काशीनाथ मानकर, किशोर खडे, आकाश पालिवाल हे होते. यावेळी आकाश पालिवाल यांची पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीचे जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे मंचकावरील मान्यवरांसह जिल्हाध्यक्ष कृष्णा सपकाळ यांनी पुष्पहाराने सत्कार केले. कृष्णा सपकाळ, सुनील तिजारे, भाऊ भोजने, रामेश्वर गायकी, प्रल्हाद दातार आदी मान्यवरांनी भाषणातून व्हॉइस ऑफ मीडियाबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. यावेळी अजर अली, किशोर खडे, सागर कापसे, संतोष देवकार, सुचित धनबर, आकाश पालिवाल, मकसूद अली, शेख अब्दुल, विवेक राऊत, मतीन शेख, रवी सिरस्कर, नंदू सिरसोले, युसुफ शेख, ज्ञानेश्वर दांदळे, स्वप्नील देशमुख, संतोष आगलावे, शेख कदीर, साबीर खान, अशोक आकोटकर यांच्यासह संग्रामपूर तालुक्यातील तीस पस्तीस पत्रकार बांधव यावेळी उपस्थित होते. संग्रामपूर तालुका कार्यकारिणी अशी आहे. अध्यक्ष नारायण सावतकार, कार्याध्यक्ष श्याम देशमुख, सचिव मीर मकसूद अली, उपाध्यक्ष सुचित धनबर, उपाध्यक्ष सागर कापसे, उपाध्यक्ष शेख युसुफ, उपाध्यक्ष किशोर खडे, कोषाध्यक्ष संतोष आगलावे, संघटक नंदू शिरसोले, संघटक अजर अली, संघटक स्वप्नील देशमुख, संघटक शेख मतीन अशा नावाची घोषणा करण्यात आली आहे.
बरं, कुठं पाहिजे?
मकसूद.
संघटक म्हणून मकसूद अ,
हो.
आपल्या तालुका कार्यकर्ते सचिवपदी मकसूद अली यांचं नियुक्ती झाली आहे. त्यानिमित्त त्यांनी मान्यवरांच्या हस्ते मकसूद भाईसाठी टाळ्या वाजवा. मग संघटक.